MIDC परिसरातील नीलमनगर येथील MJ प्रतिष्ठान आणि आप्पा तालीम सामाजिक व बहुउद्देशीय संस्थे यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी मारुती जमादार यांच्या स्मरणार्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अनिल जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन गुरुशांत धुत्तरगावकर, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांचे चिरंजीव पृथ्वीराज माने, सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामी मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, शिवसेने ठाकरे गटाचे युवा नेते राहुल गंदुरे, युवा उद्योजक प्रसाद कदम, श्रीकांत उडासे, देवा विटकर, सुनील अरळीकट्टी, देवीदास कोळी, सुशांत कांबळे, संजू नायकोड, दिलीप बेळे, पांडू जमादार, कुमार पायणी यांच्या उपस्थितीमध्ये स्वर्गीय मारुती जमादार यांच्या प्रतिमेचं पूजन करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. 200हून अधिक वृक्षांचे रोपण यावेळी करण्यात आले. या रक्तदान शिबिरात सोलापूर सिद्धेश्वर ब्लड बँक आणि शिवशंभू रक्तपेढी यांचं सहकार्य लाभलं. या रक्तदान शिबिरात 200हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. मागील 12 वर्षापासून MJ प्रतिष्ठान आणि आप्पा सामाजिक व बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष अनिल जमादार यांनी दिली.
मारुतीअण्णा जमादार यांच्या स्मरणार्थ आज रोजी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले आहे. या आयोजनामध्ये शिबिरामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, मतदान नाव नोंदणी असे शिबिर राबवण्यात येत आहे. आम्ही मागील मला वाटतं 2013पासून आम्ही रक्तदान शिबिर राबवत आहोत आणि मला वाटतं आता 12 ते 13 वर्ष झाले आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. आतापर्यंत रक्तदात्यांनी कमीत कमी मला वाटतं जवळपास 80 ते 90 जणांनी रक्तदान केलेले. संध्याकाळच्या 5:30-6पर्यंत 200 जण तर रक्तदान शिबिर करते.
सदर रक्तदान व वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी MJ प्रतिष्ठानचे पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.